चालायचं ना?
हा चल लवकर चल. काय झालंय, चालू का नाही होते?
काय झालं काय ना खेळा, उतर बरं एक मिनिट.
स्वतःचे गॅरेज असून स्वतःला गाडी नीट आणता येत नाही.
अरे आता ही दुसऱ्याची गाडी आणली मी.
मग स्वतःची आणायची ना.
अरे माझी दिली एका जणाला, ही कस्टमरची गाडी घेऊन आलोय. काय घरी काय सांगितलंय तू?
सांगितलंय मॅक्सच्या क्लासला चालले, आवर लवकर.
आपल्या याला 6 वाजतील तोपर्यंत होईल ना घरी ऍडजस्ट?
तू आवर. काय काय दाखवलेलं, आज इथे जाऊ तिथे जाऊ मूवीला जाऊ, आणि इथे गाडी बंद पडली. लवकर आवर ना.
एका मिनिटात नीट होईल थांब.
आई शपथ, आई आई.
आईला ताई तुमच्या पोरीगत दिसली होती.
माझी पोरगी?
हा बघा बरं.
काय ग
कोण
तोंडाचं सोड तू.
का सोडाय?
हा तोंडाचं सोड, कमून इथं लपली होती तू? हा
अगं आई, त्याची गाडी बंद पडलेली तेच बघत बसलेलो.
मग तू इकडे गाडीकडे कशाला आली? तू तर म्हणे आज गणिताचा क्लास आहे, रविवारचा कोणचा क्लास आहे तुला?
अगं आई, मित्र आहे तो, गाडी त्याची बंद पडली तेच बघत होतो ना, आणि क्लासलाच चालली आई मी.
अगं क्लासला त्याच्या गाडीवर जायची तुला काही गरज होती का? गावात कोणी पाहिलं तर काय इज्जत राहील माझी? हा
हो आता गणिताच्या क्लासला चाललो होतो आम्ही दोघं.
नाही पण ताई इकडल्या बाजूला कुठं क्लास आहे मला नाही माहिती बुवा.
इथं आमची गाडी पण पडली, आम्ही ह्या रोडनी चाललो होतो तर.
अरे पण या रोडलाच क्लास नाही पुढं.
अरे आणि तुला लाज वाटायला पाहिजे, तू गॅरेज मध्ये काम करतो आणि तू कोणता क्लास करतो रे नालाय का?
अहो गॅरेज बघून मी क्लास करतो, गॅरेज मध्ये पार्ट टाइम काम करतो. या
आणि हिला तर लाजच नाही, हिने सगळी लाज सोडीन माझी सगळी चव घातली ग. मला कुठं तोंड ठेवायला जागा नाही ठेवली. तुला माहिती आहे ना गावात कसे नावं ठेवतात लोक.
आई खरंच क्लासला चाललेलो आम्ही.
अगं काय क्लासला चाललेलं दिसते का तुला? तू डायरेक्ट गाडीवर बसून जाताना दिसते आणि म्हणते क्लासला चालले. अगं पण तू आता गाडीवर जाताना दिसते, तू म्हणते मी क्लासला चालले.
आई खरंच मित्र आहे तो माझा.
अगं तुला का मी येडी दिसते का? अगं जरा 4-5 उन्हाळे मी जादा खाल्ले, जरा केस माझे असेच पांढरे नाही झाले, काहीतरी अनुभव लोकांचे बोलणे खाऊनच झालेत. हा
आणि क्लासचं टायमिंग कोणतं आहे नेमका, आज जायचं बाहेर यायचं?
आई
काय बोलती तू आणि काय I I करती, तुला लाज वाटायला पाहिजे जरा. पोराच्या गाडीवर चालली आणि म्हणती का मी क्लासला चालले, एवढं खोटं. हा आणि कोण आहे यार तू, कोण आहे रे, कोण आहे तो?
आई प्रेम आहे माझं त्याच्यावर, मला लग्न करायचंय त्याच्यासोबत.
तुझं प्रेम आहे त्याच्यावर आणि तो काय करतो? हा तुला तुला एवढं बी तुला मित्र मैत्रिणी करायला एवढं कळत नाही तुला?
गॅरेजवर काम आलाय.
अयो गॅरेजचा केवढा मोठा आहे, तू केवढी आहे? हा
काय मोठा आहे आमच्या 4 वर्षाचा फक्त गॅप आहे.
अगं मैत्रिणी पाहिजे ना, असे मित्र कशाला लागते तुला?
आई चांगला आहे तो पण.
ते काय बघितलं तू चांगला आहे? अगं एखादी मैत्रीण करायची शाळेतली, नाही तर मी आई होते ना तुला. तो सुख दुःखा तू मन मोकळं करायला मी होते ना. मी कधी तुला अंतर दिला? मैत्रिणीसारखीच राहिले ना तुझ्यासोबत. मला वाटायचं नको मुलीचं मन समजून घेतलं तर पुरीला बाहेर कोणाला काही सांगायची गरज नाही पडायची. मी एवढं तुला समजून घेतलं, तू हे दिवस दाखवलेत मला. पण मला आहे ना हे अजिबात नव्हतं हे का तू असं करशील असं मला कधीच वाटलं नाही.
अहो ऐक की, द्या लग्न लावून, काय कमी? मी 2-4 हजार रुपये दिवसाला कमी होतो.
तुझ्या 2-4 हजाराचं काय करायचं, पण तुझ्यासाठी मी काय काय स्वप्न पाहिले होते. हा माझं लेकरू अभ्यास करेन, तू क्लास कायसाठी लावायचे म्हणले, मी चांगली परीक्षा देईन, आई तुझे दिवस बदलीन, चांगलं माहिती रात्रंदिवस लोकांच्या वावराने कष्ट करते, तुझ्या शाळासाठी मी पैसे कमवते का नको बाई, आपलं लेकरू आज ना उद्या मोठं होईल, आपल्याला चांगले दिवस येते. हा आणि तू हे लफडे करत फिरती.
लफडं नाही, प्रेम आहे. मी
अरे प्रेम आहे लफडं काय सांगतो आम्हाला? आणि मोठं झालं म्हणजे लग्नच करायचं का आता? दुसरी कामं नाही का तुम्हाला? अरे आधी स्वतःच्या पायावर उभा राहा. 2000 4000 कमावतोय, घरी दे जरा. बाप याजाने पैसे मागे हिंडतोय याला त्याला, आणि तू सांगितलं फुगिरी आम्हाला. काय तुला थोडंफार तरी कळलं पाहिजे. स्वतः शिकला नाही काय नाही. अरे या पोरीला तरी शिकू दे नीट. कशाला नादाला लावता असले पोरींना?
शिकवीन की मी तिला. शिक्षण झाल्याच्या पुढे लग्न करायचं म्हणतोय मी, कुठं काय हे करतोय का?
अरे पण काय करायचं ते नंतर करा ना, आधी पोरींचे शिक्षण उद्या, काय व्हायचंय ते उद्या. अरे थोडीफार लाज वाटू दे तुम्हाला.
अगं आई, चांगला आहे तो. तो मला बोलला ना मी तुला शिकून देईल करून.
अगं पण हे तू स्वतः निर्णय घ्यायची गरज नव्हती ना. घरी आहे ना, तू जर म्हणली असती ना आई मला लग्न करायचं तर मी एखादा चांगलं पोरग बघून तुझं लग्न लावून दिलं असतं.
अहो चांगला, मी काय चांगला नाही का?
अगं तुला कळतं का, तो जर चांगला असता ना तर इथं हिंडत नसते बसले, तुला घेऊन घरी आला असता तो, डायरेक्ट
अगं आई, तो शिकवणार आहे मला.
त्या घरी पण जायचं होतं मला, पण ती म्हणली आताच नको.
घरच्यांशी बोलला असता.
मग तिला म्हणलं तुझं शिक्षण पूर्ण होऊन दे, आपण घरी जाऊ.
मग कधी पार तोंड काळं करून झाले हो.
काय तोंड काळं करायला?
अरे काय तुम्ही पोरं बोलताय, आणि तुला तरी थोडंफार काय वाटतं का नाही? अरे ही आई आहे ना तुझी आई, लोकांच्या रानात खुरापती, दुन्या भांड्याची कामं करते अक्षरशः, आणि एवढं करून ती शिकवती, कोणासाठी करती? अगं बाप नव्हता तरी तिने दुसरं लग्न नाही केलं, दुसऱ्याबरोबर संसार नाही केला. का तर माझ्या मुलीला कोण सावत्र नको म्हणायला म्हणून. एवढं करून सुद्धा चांगलं उपकार फेडलं तू आईचं. अगं किती शिकलं पाहिजे तू, काय मोठं झालं पाहिजे, का असं वागायचं पटतं तुला तरी हे? आई बापाच्या कष्टाची किंमत नाही राहिली हो तुम्हाला, बाकी काय नाही.
तरी मी तिला तेच सांगायचा प्रयत्न करते का बाई मी एवढं कष्ट करते, तू फक्त शिक, आजकाल शिक्षण जास्त महत्वाचं आहे.
आई, चुकी झाली माझी, माफ कर मला.
पण तुला समजायला पाहिजे ना बाळा, एक तर खेडगाव हे काय सिटी आहे का म्हणून काय चांगलं म्हणा लोक नावच ठेवणार म्हणशील आई अशी असं म्हणूनच पोरीने असं केलं.
नाही आई असं, मी परत नाही करणार ही चूक कधी.
हा
दादा, चुकलं माझं.
काय चुकलं तुमचं? थोडं तरी नीट वागा. अरे काय नाही तरी त्या बाईने काय काय सहन केलं ह्याची तरी जाणीव ठेव. अगं लोक कधीपासून मी सुद्धा तिला 2-3 वेळा म्हणलोय पोरीचं लग्न करून दे म्हणजे तुझी जबाबदारी मिटन, पण ती म्हणली नाही, माझ्या पोरीला शिकवायचंय, माझा पोरीवर विश्वास आहे, ती कधी चुकीचं काम नाही करणार. आणि तू
काय आहे भाऊ, माझंच चुकलं. मी आहे ना हिला माझ्या संग खुरपायला नेलं असतं ना, मी हिला कळलं असतं. हे माझ्या हाताला खुरपू खुरपू फोडं आलेत का तर नको बाई, आपल्या लेकरांना पैसे कमी नाही पडले पाहिजे. ही क्लास म्हणले तर क्लास लावले, काहीच हिला मी कमी पडून दिलं नाही. का नको लेकरू स्वतःच्या पायावर उभा होईन आणि मग लग्न करून देऊ, निदान माझं नाही तर तिचं तरी चांगलं होईन ना.
कसं आहे माहितीये का ताई, चुका होत्यात पोरांकडनं यावायत, आपण त्या कितपत चुकायचं हे तरी कळायला नको आहे पोरांना. आणि तुम्ही म्हणताय ना तुमचं खरं प्रेम आहे, तर आयुष्यात काहीतरी मोठं बना आधी. तू शिकून चांगले अधिकारी हो, काहीतरी चांगले नोकरीला लाग, काम धंदा कर. आणि तू नुसता गॅरेजवर कामाला नको राहू, त्या गॅरेजचा मालक हो, नाही तर स्वतःचं गॅरेज टाक आणि मग ह्याचं असले कुटाने कर.
आई, चल आपण जाऊया.
तुला माहिती आहे का, तू एवढी एवढी होती तेव्हा तुझे वडील मेले. हा मला सगळेजण म्हणले तुम्ही दुसरं लग्न करा, आयुष्य कसं काढणार. मी म्हणलं नको, दुसरा बाप माझ्या लेकराला प्रेम नाही करणार, त्याला ते हे नाही देणार ना. त्याच्यामुळे मी म्हणलं नको दुसरं लग्न करायचं नाही, माझ्या लेकराला मी नीट नाटकं सांभाळीन. पण तू हे दिवस दाखवले मला, हे लयच मला असं बघून वाईट वाटलंय.
आई, चुकी झाली.
हे सगळं केलेलं माझा काहीच उपयोग झाला नाही तुझ्यासाठी.
बरं जाऊ दे ताई, चला तिला घेऊन जाऊ घरी तुम्ही.
केतकी चालतंय, जोपर्यंत तुझं शिक्षण होत नाही तोपर्यंत आता मी तुला फोन वगैरे काय करत नाही.
हो.
चाल, तुझं शिक्षण पूर्ण झाल्यावर तुझी जी इच्छा असेल तर तुम्हाला फोन कर. ह्यांनी पण माझं डोळं उघडलं.
चल आई.
चल चल, येऊ का? जा तुम्ही कामाला.
जा.